धर्मराज काडादी यांना सगळ्यांच्या सहमतीने आणि मोठ्या विश्वासाने आपण निवडणूक उभे केले आहे. आपण निवडणुकीत उभे केले आहे. काडादी हे महाविकास आघाडीचे सर्वसामान्य उमेदवार आहेत. काडादी यांच्यासाठी मी माघार घेत त्यांना पाठिंबा दिला आहे. आपल्याला नको असलेला उमेदवार बोकांडी बसू नये म्हणून मीच उमेदवार असल्याचे समजून काडादी यांना विजयी करा, असे आवाहन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दिलीप माने यांनी केले. बुधवारी सोलापूर दक्षिण मतदारसंघातील प्रमुख अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांनी सोलापूर दक्षिण मतदारसंघात येणाऱ्या उत्तर सोलापूर तालुक्यातील नंदूर, डोणगाव, तेलगाव सीना, पाथरी, बेलाटी, कवठे, तिऱ्हे, शिवणी, पाकणी आदी गावांचा झंझावाती दौरा करून मतदारांशी संवाद साधला. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, जिल्हा दूध संघाचे संचालक तथा जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष भारत जाधव, कोळी समाजाचे जिल्हाध्यक्ष संजीव कुमार कोळी, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शालिवाहन माने, माजी सरपंच जैनुद्दीन हुसेन शेख, जयानंद पाटील, माजी उपसरपंच भीमराव वाघमारे, गौडा पाटील, माजी सरपंच एकनाथ ढवळे, चंद्रकांत पाटील, अब्बास मुजावर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.